यही तक था सफर अपना असं थंबनेल बघून तर तुम्हाला समजलंच असेल. असं पण होतं. त्यामुळे काय होतं, ते व्ह्यूज रिटर्न काउंट होतो. म्हणजे एकदा तुम्ही यूट्यूब सोडलं की परत येऊन बघितलं तर तो दुसरा व्ह्यू काउंट होतो. त्यामुळे पण कदाचित फ्रीज होऊ शकतो जर जास्त वेळा. 7 महिने झाले आहेत नोव्हेंबरपासून धरलं तर. तर या 7 महिन्यात काही लोकांनी म्हणजे मला स्टार्ट टू एंड खूप मदत केली आहे. त्याच्यात आधी मी सांगतो, मी ऑक्टोबरमध्येच गेला आणि मी त्यानंतरच माझा चॅनल सुरू केला. सो त्याला बघितलं नसेल तुम्ही. हा असा व्यक्ती आहे जो मला नेहमी म्हणजे असं होतं की मला कधी कधी असं गाव म्हणजे वाडीत कधी असे काही लोक आहेत म्हणजे टोमणे मारतात किंवा अशा गोष्टी होतात की मी टोटली नर्वस होऊन जातो कधी कधी. तर हां, यही तक था सफर अपना असं थंबनेल बघून तर तुम्हाला समजलंच असेल. बट त्याच्या पुढे पण एक लाईन होती की यही तक था सफर अपना और इसके आगे और जाना है. म्हणजे असं काही कोणतीही गोष्ट नाही आहे की मी क्विट करतो आहे चॅनल, अजिबात असं होणार नाही. हां, काही एक महिन्यापासून आपले व्हिडिओज खूप लेट पडत आहेत, खूप म्हणजे खूप. खरं म्हणजे म्हणायला गेलं तर आपल्या गोट्याच्या हळदीचा व्हिडिओ तो 1 तारीखला हळद झाली, पडला 22 तारीखला. बट ती गोष्ट एवढं म्हणजे त्याची कारणं वेगळी होती. कसं झालं, 24 एप्रिलला आपला लास्ट व्हिडिओ पडलेला, जेव्हापासून गॅप सुरू झाले तो सांगतो आहे. 24 एप्रिलपासून लास्ट व्हिडिओ पडलेला राजसत्ता आणि पूर्वसत्ता देवीच्या मंदिराचा तो पहिला व्हिडिओ. तर त्यानंतर गॅप खूप होत गेले, कारण मधी म्हणजे कार्यक्रम आले. कार्यक्रमामध्ये मोबाईल रेग्युलर व्हिडिओ चालू असल्यामुळे तो जुना मोबाईल होता तो, त्यात विषय असा आला की तो व्हिडिओ त्याचं बटन बाद झालं, जे पॉवर बटन असतं आपलं ते बटन बाद झालं. त्यानंतर मग तो उघडायचा किंवा स्विच ऑफ आपोआप व्हायचा, चालू व्हायचा, असा विषय होता. मग त्यात असे दिवस गेले. त्याच्यानंतर I think 4-5 तारीखला मी व्हिडिओ टाकला असेल कोणता तरी. 24 नंतर डायरेक्ट 4 तारीखला, म्हणजे 10-12 दिवसांच्या गॅपनंतर. त्यावेळी म्हणजे मी असं लक्षात आलं की आपलं जे यूट्यूब चॅनल होतं ज्याला कमीत कमी 500, 1000, 1500 किंवा कधी कधी 4000 असे व्ह्यूज जायचे एका व्हिडिओला. आणि मी मग असं नोटीस केलं की व्हिडिओज म्हणजे व्ह्यूज कॉमन राहत आहेत, 400-500 याच्या आसपास व्ह्यूज राहतात आपले. मग मी याचं जरा कारण शोधण्याचा प्रयत्न केला की असं का होतं की कमी होत आहेत, कधी कधी 100-150 जात आहेत. तर पहिलं कारण तर एक होतं की मी खूप गॅपमध्ये व्हिडिओ टाकायचो ते तर आहेच, पण तरी पण जरी रेग्युलर जरी टाकलं तरी तुम्ही बघितलं असाल 24 तारखेच्या आधीचे पण व्हिडिओ 500-600 व्ह्यूज जायचे.
आणि ते कॉमन व्ह्यूज राहायचे. तर कधी कधी म्हणजे मी बघितलं काय चॅनल फ्रीज होतो. फ्रीज होतो म्हणजे काय, तुमचं चॅनल बंद पडत नाही, पण कसं होतं काही वेळा होतं की आपली म्हणजे मी तर माझे व्हिडिओ बघत नाही, नंतर एकदा एडिट झाला की यूट्यूबवर मी माझे व्हिडिओ बघत नाही, लिंक शेअर करतो तेवढीच. तर आपले जे असतात लोकांना व्हिडिओज म्हणजे आपल्या जवळची जी माणसं आहेत त्यांना कसं मंदिराचा व्हिडिओ असल्यामुळे, धार्मिक व्हिडिओ असल्यामुळे किंवा आपला कोणतातरी माणूस करतो त्यामुळे ते रिपीटेडली बघतात, किंवा मोठा व्हिडिओ असल्यामुळे कसं थोडा थोडा गॅपने बघतात. म्हणजे आता 10 मिनटं बघितलं तर थोड्या वेळाने कट करून टाईमपास करून आल्यानंतर परत 10 मिनिटांनी नंतर बघतात. तर असं पण होतं. त्यामुळे काय होतं ते व्ह्यूज रिटर्न काउंट होतो. म्हणजे एकदा तुम्ही यूट्यूब सोडलं की परत येऊन बघितलं तर तो दुसरा व्ह्यू काउंट होतो. त्यामुळे पण कदाचित फ्रीज होऊ शकतं. जर जास्त वेळा बघितलं, 10-12 वेळा जर तुम्ही असं बघितलं तर ते होतं कधी कधी, तर त्यामुळे होऊ शकतो. त्यामुळे जरा मी गॅप ठेवत होतो, थोडा स्पेस घेत होतो स्वतःसाठी की जाऊ दे, हा वेळ जाऊ दे, म्हणजे हे जेवढे व्हिडिओ होतात ना ते व्हिडिओ आपण आरामात टाकू. आणि नंतर म्हणजे आता हा नवीन फोन घेतल्यानंतर मी 2 ते 3 व्हिडिओज रेकॉर्ड केलेत. आता ते एक फक्त व्हिडिओ आहे गोट्याच्या लग्नाचा, तो एक टाकणार आहे, एक आठवण म्हणून आमच्या मित्रांची, तर तो एक व्हिडिओ टाकणार. त्याच्यानंतर जे व्हिडिओज पडणार आहेत ते चांगले क्वालिटीवर आहेत, कारण या नवीन मोबाईलमध्ये मी ते रेकॉर्ड केले आहेत. सो ते तसे पडतील व्हिडिओज रेग्युलर. आणि त्या प्रकारे ते परत आपण असं समजूया की आपण रेग्युलर न्यूज स्टार्टअप केला आहे, कारण आता आपले चॅनलचे जे अवर्स आहेत ते चांगले चालले आहेत, गेले आहेत. फक्त हा एक महिना सोडला तरी या एक महिन्यात आपल्याला 100 तास तरी भेटले आहेत. असं पण नाही की एकदम बेकार, <laughs> 100 तास तरी भेटले आहेत. आणि पुढच्या 4 महिन्यात, 4 नाही 5 महिन्यात ऑक्टोबरपर्यंत आपल्याला काही करून 1200 ते 1300 अवर्स कंप्लीट करायचे आहेत, जर आपल्याला मॉनिटाईज व्हायचं असेल तर. ते होतील असं मला वाटतं, कारण मी ते करू शकतो, असा विषय नाही आहे. पण असं समजू नका की गॅप मी का घेतो, गॅप यासाठीच घेत होतो की एक वेळ जाऊ दे, लोक म्हणजे ते रिपीटेड जे चालू आहे ना ते जरा कमी होऊ दे, अशीच इच्छा होती माझी. आणि सो त्या ह्याने ते चालू आहे, म्हणून जरा लेट टाकतो व्हिडिओ. आणि गोट्याचा व्हिडिओ तर म्हणजे गोट्याच्या लग्नाचा व्हिडिओ तर खूपच आमच्या लांब गेला, म्हणजे खूपच वेळ झाला आहे त्या गोष्टीला, आणि खूप मोठा पण आहे तो व्हिडिओ. तो आता कमी करणार आहे मी, जास्तीत जास्त 30 एक मिनिटाचा करायचा प्रयत्न करतो, 30 ते 40, कारण 60-70 मिनिटाचा व्हिडिओ जातो तो. आणि असेच व्हिडिओ होतात माझे, म्हणून आता मी मोस्टली एवढे मोठे व्हिडिओ नाही करत आहे. त्याच्यानंतर व्हिडिओ जो तो आचराचा, आणि मला वाटतं तो ह्या नवीन मोबाईलमध्ये रेकॉर्ड केला आहे, सो तुम्हाला तो आवडेल. आणि त्यात मोस्टली मी पर्सनली जसं आता बोलतो त्या प्रकारे बोलायचा प्रयत्न केला आहे. आचराचा व्हिडिओ असेल रामेश्वर मंदिराचा किंवा बीचवरचा, त्यानंतर व्हिडिओ आहे तो नदीवरचा आहे आमचा, हल्लीच गेलेलो 1-2 दिवसापूर्वी.
तो व्हिडिओ आहे. आणि त्यानंतर मग मी ते रेग्युलर व्हिडिओ टाकले, म्हणून मी जास्त व्हिडिओ शूट पण केले नाहीत, कारण माझ्याकडे कॉन्टेंट खूप होते. जांभळाचं कॉन्टेंट होतं, म्हणजे जांभळा करवंद किंवा फिरायचं होता, पण ते मी थांबवले कारण व्हिडिओज पडतच नव्हते मध्ये. आणि पडत नव्हते म्हणजे मी स्वतःच ते थांबवले होते. तर असा विषय नाही आहे कोणता की मला चॅनल क्विट करायचं आहे किंवा थांबवायचं आहे, कारण मी एकदा सुरू केलेली गोष्ट थांबवत नाही मोस्टली, म्हणजे स्वतःचं पर्सनली सांगतो, आणि हा थांबणार तर नाही आहे. हा, हे तर झालं. आता त्यानंतर या आता आपलं 5, 6, 7 महिने आले असतील, 6, 7 बघ ऑक्टोबरमध्ये आपण सुरू केलं I think, ऑक्टोबरच्या एंडिंगला, ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल, मे, 7 महिने झाले आहेत नोव्हेंबरपासून धरलं तर. तर या 7 महिन्यात काही लोकांनी म्हणजे मला स्टार्ट टू एंड खूप मदत केली आहे. त्याच्यात आधी मी सांगतो, मी लिंक शेअर करतो व्हॉट्सअपवर, बरोबर ना? व्हॉट्सअपवर मी लिंक शेअर करतो माझ्या काही लोकांना, त्यात लोकं म्हणजे माझे शेअर करतात, असं रेग्युलर लिंक शेअर करतो, असं पण नाही की म्हणजे की गॅप नाही करतो. प्रत्येक व्हिडिओची काही लोकांना म्हणजे ठराविक लोकं आहेत, पहिलं मी सगळ्यांना करायचो, मग मला समजलं की कोण इंटरेस्टेड आहे आपल्यात, म्हणजे कोणाला आवडतं आपली लिंक शेअर करायला किंवा कोण करतात, तर मग त्या कॉमन लोकांना मी करायचो. सर्वात पहिलं नाव मी घेईन ते अनिल काका, अनिल पाटील, because ते तर मी लिंक टाकली किंवा माझे फोटोज पण असतील कोणते असेच, तर ते शेअर पण करतात. आणि मला लोकं त्यांच्या नावाने पण ओळखतात की हा यांचा माणूस आहे. सो असं काही विषय नाही, उलट चांगलीच गोष्ट आहे. आणि ते माझा जर सपोर्ट करत असेल तर नेहमीच काही फरक पडत नाही आपण एखाद्याच्या नावाने ओळखलं गेलो तर. तर ते आहेत आणि thank you. ते म्हणजे प्रत्येक ग्रुपमध्ये शेअर करतात माझे व्हिडिओजची लिंक. त्यानंतर असेल ऋषिकेश मोरजकर सर, त्यांचा पण एक चॅनल आहे Sindhudurg today digital news channel, यूट्यूबवरचं आहे. तर ते पण मला त्या प्रकारे शेअर म्हणजे माझी लिंक शेअर करतात किंवा हां म्हणजे त्यांना जर वाटलं की ही लिंक शेअर करायला पाहिजे आणि त्यांच्या ऑडियन्सला, तर ते शेअर करतात, त्यांची एक मदत होते. त्यानंतर असतील तर माझे ते मित्र, जसं असेल राज मस्कर, सिद्धेश असेल, सिद्धू व्लॉग मी नेहमी म्हणतो त्याने सगळ्यात पहिला आपल्याकडचा यूट्यूब चॅनल आहे तो, पण त्याने आता चालत नाही, पण ठीक आहे, तो मला तेवढी मदत करतो. शुभम असेल, शुभम बापार्डेकर, अजिंक्य बापार्डेकर, सिद्धेश असेल महाडेश्वर, परत मित्रांमध्ये अजिंक्य एक असेल. तर ही लोकं आहेत ती माझं रेग्युलर लिंक शेअर करतात. तसेच मुलींमध्ये म्हणजे मैत्रिणींमध्ये म्हणायला गेलं किंवा बहिणी असतील माझ्या, जसे हर्षली असेल छोटी बहीण, त्याच्यानंतर दीदी असेल, स्नेहल पाटील दिदी, आणि त्याच्यानंतर मैत्रिणीमध्ये वैष्णवी असेल किंवा ममता गुरव असेल. तर ह्या पण म्हणजे मी जशी लिंक टाकतो त्यांना तशी त्या रेग्युलर शेअर करतात, न कंटाळता, आणि त्यामुळेच मी त्यांना टाकतो कारण ते कंटाळत नाहीत त्या गोष्टीला. म्हणजे या सर्व मित्रांनी मला तेवढा सपोर्ट केला. आणि सगळ्यात महत्त्वाचं व्यक्ती असेल तर प्रमोद असेल, अशोकदादा असेल, ही लोकं माझ्या लिंक शेअर करतात आणि त्यामुळे थोडंफार म्हणजे लिंकने एवढी लोकं येत नाहीत बघून, बट रेग्युलर शेअर करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण तेवढंच सपोर्ट भेटतो. कारण जेवढे लिंकमुळेच लाईक्स आणि येतात, असं कोण यूट्यूबवर बघून पटकन आपल्या व्हिडिओला लाईक करत नाही, तर हे जी लिंक्स ज्यांच्यापर्यंत पोहोचते तीच ओळखीचे लोकं असतात, ती लाईक करतात. लाईक केल्यामुळे काय होतं, अराऊंड that ते लाईक यूट्यूब काढून होतं आणि ती लोकं जी पाहतात त्या प्रकारे आपला कॉन्टेंट त्या ऑडियन्सला पोहोचतो, असा विषय असतो. तर अजून एक नाव मी विसरलो, मध्ये माझी ती लिंक शेअर करायची, वनश्री गुरव म्हणून, तिचं एक नाव मी विसरलो. आणि दीक्षिता बापर्डेकर एक, ती पण रेग्युलर माझी लिंक शेअर करते दीक्षा. सो यांना लिंक जी असते माझी शेअर करतात त्याबद्दल thank you. आणि माझा एक खास मित्र आहे जो लिंक शेअर करत नसेल पण तो माझा व्हिडिओ बघतो आणि त्याच्या आत्याला आणि पाठवतो तो, मंथन गुरव. त्याचं नाव मी विसरू शकत नाही, कारण मंथन, प्रमोद, अशोकदादा यांची नावं किंवा सिद्धेश असते हे म्हणजे सगळेच म्हणा, यांची नावं अशी पटकन विसरू शकत नाही मी, कारण त्यांनी खूप मदत केली आहे मला. त्यानंतर असतील जे आपले व्ह्युअर्स आहेत, जसं की आमच्या वाडीत असेल सिद्धेशची आई असेल, कौशिकची आई असेल, किंवा चिंतामणी काकानी असतील, किंवा जे आहेत म्हणजे अशी मोठं वरिष्ठ मंडळी किंवा असे असतील जी लोकं माझे रेग्युलर व्हिडिओज पाहतात आणि काही लोकांचे रिस्पॉन्स पण येतात मला त्या बाबतीत की हां तुझ्या व्हिडिओत हे हे बरोबर नाही वाटलं मला, हे चांगलं वाटलं, असं पण असतं. तर जसं विनायकने मागच्या मला एक रिस्पॉन्स दिला हालीच की हा व्हिडिओ एकदम बेकार झाला आहे, तू बरोबर बोलत नाहीस. तर या प्रकारचे रिस्पॉन्स येतात ते खरंच चांगले आहेत, कारण तुम्ही जेवढं सांगाल पण ते पर्सनली सांगत जा, कमेंटमध्ये सांगू नका. कमेंटमध्ये काय विषय होतो, तुम्ही कमेंट करता तर काय होतात, जे नवीन व्ह्युअर्स येतात ते पहिली कमेंट बघतात, आपल्याला सवय झाली आहे, पहिली कमेंट बघतात आणि मग ते पुढे ते बघत नाहीत व्हिडिओ. तर ते पर्सनली सांगा. मी खाली तुम्हाला ID पण देतो, शेवटला पण ID सांगितलं आहे, आपल्या इंस्टाग्रामवर पेज आहे HP world, तिथे तुम्ही मला सांगू शकता, सजेशन देऊ शकता की हां तू हे कर, हे चुकतं तुझं किंवा हे चांगलं आहे. चांगलं पण तुम्ही बोलायचं कमेंटमध्ये नाही बोला तरी चालेल, पर्सनली सांगितलं तरी चालेल, असं काही विषय नाही की बाबा चांगलं तुम्ही इथे असं सांगितलं पाहिजे की कमेंटमध्ये सांगलं पाहिजे, काही गरज नाही, तुम्ही पर्सनली सांगा. जसं तुम्ही मला हे म्हणजे माझ्या चुका सांगता तसं चांगल्या गोष्टी पण पर्सनली सांगलं तरी चालेल, पण चुका ज्या असतात त्या कमेंटमध्ये सांगू नका. त्याची एक गोष्ट असते, कारण कसं लोकं पुढे व्हिडिओ बघत नाहीत.
त्यांना पूर्ण व्हिडिओ बघू दे, नंतर मला सांगा, तुमचा अभिप्राय द्या, काय असेल तो मत द्या. त्यानंतर असेल एक माझ्या बहिणीची मैत्रीण पण कोणतरी आहे, मी मी ओळखत नाही पर्सनली तिला. तिला पण माझे व्हिडिओ आवडतात, तशी ती माझ्या बहिणीकडे सांगत असते की हां, हा व्हिडिओ बरा बोलतो किंवा कसं काय आहे, ती बघते रेग्युलर. तर मी ओळखत नाही तुला, पण कधी कोकणात आले तर आपण नक्की कोकण फिरूया. त्यानंतर एक कमेंट म्हणजे एक व्ह्युअर आहे आपली, जी रेग्युलर, म्हणजे तुम्ही बघाल तर प्रत्येक व्हिडिओत तिची कमेंट आहे, प्रत्येक व्हिडिओत की दादा हे मस्त बोलतो आहेस तू, ह्या यांचं भजन चांगलं होतं किंवा अरे हा हे मंदिर खूप छान आहे. तर तिला मी नक्की सांगेन, मी तुला ओळखत नाही किंवा ओळखत असेन कधीतरी, पण मी असं तुला आता कमेंटमध्ये सांगू शकत नाही की मी तुला ओळखतो की नाही. तर तुला पण आपण कधीतरी भेटूयात आणि तेव्हा काहीतरी एक व्हिडिओ बनवूया. किंवा thank you की एवढा सपोर्ट, की ओळखत पण नाही आहेस तू मला आणि then तू म्हणजे रेग्युलर कमेंट करतेस, त्याबद्दल धन्यवाद. कारण आपले पण करत नाहीत, आपले माणसं करतात. माझी स्नेहा म्हणजे दिदी सोडली तर बाकी कोणी असं नसेल ज्याने मला रेग्युलर कमेंट केल्या आहेत. दिदी एक आणि अजिंक्य एक, अजिंक्य पण करतो कधी कधी. तर ही दोन व्यक्ती सोडले तर रेग्युलर कमेंटमध्ये सपोर्ट दाखवणारे असे कोणी नाही आहेत. तर thank you. या सुरुवातीच्या काळात जेवढा सपोर्ट भेटतो आहे आपल्याच माणसाकडून किंवा असे ज्यांना ओळखत नाही त्यांच्याकडून पण, त्याबद्दल thank you. And then काही गोष्ट, प्रमोद पाटील, तुम्ही त्याला ओळखत असाल, नाही बघितलंच नसेल, कारण तो असतो UKला गेला आहे तो सध्या एक वर्ष झालं, आता अर्ध वर्ष होत आलं, ऑक्टोबरमध्येच गेला आणि मी त्यानंतरच माझा चॅनल सुरू केला. सो त्याला बघितलं नसेल तुम्ही. हा असा व्यक्ती आहे जो मला नेहमी म्हणजे असं होतं की मला कधी कधी असं गाव म्हणजे वाडीत कधी असे काही लोक आहेत म्हणजे टोमणे मारतात किंवा अशा गोष्टी होतात की मी टोटली नर्वस होऊन जातो कधी कधी. तर त्यावेळी कधी कधी ह्याचं मेसेज आपोआप येतो, म्हणजे मी असं काही नाही की म्हणजे असं आपण लोवेस्ट फील करतो बस स्वतःचं, म्हणजे एकदम की आपलं म्हणजे असं काहीच नाही. त्यावेळी त्याचा मेसेज येतो मला, जसं म्हणतो नाही काय कधी पण, म्हणजे मी त्यांना कसं कळतं काय माहीत की म्हणजे त्यांना कसं कळतं काय माहीत की मी आता म्हणजे ते फील करतो आहे, तर पटकन कोणाचा ना कोणाचा माझ्या की मेसेज येतो की तू हे करत राहा, कोण काही बोलेल तुला, पण तू ते करत राहा, असं त्यांचा रेग्युलर मेसेज असतो. मंथनचा पण येतो मला मेसेज की तू कसं करतो, व्हिडिओ कसे चालले आहेत, पटकन मेसेज येतो. आणि माझी माणसं तीच आहेत की बाबा हां यांचंच मी ऐकतो, असं कोणाचं मी ऐकत नाही की म्हणजे आहेत काही जण ज्यांना असं वाटतं की मी केलं नाही पाहिजे आणि करतोय ते चुकीचं आहे, असं त्यांना वाटतं की बाबा हा टाईमपासच करतोय. आता यांना माहीत नाही की हे माझं 5 वर्षापासून स्वप्न होतं. म्हणजे माझ्या 5 वर्षापासून स्वप्न होतं की मी यूट्यूब चॅनल सुरू करावं. बट कसं होतं, माझ्यावर त्यावेळी लोन होतं, एज्युकेशन लोन. मग ते मी एका जागेवर काम करायचो, इथे हॉटेल 07 म्हणून आहे, तिथे राहून मी ते पूर्ण केलं. त्यानंतर जसं पूर्ण आलं त्याच्या 1-2 महिन्यानंतरच मी ते काम सोडलं आणि हा यूट्यूब चॅनल सुरू केला पटकन. कारण ते जमायचं नाही मला तिथे राहून, जे आहे ते आहे, सांगायला काही हरकत नाही. आणि त्यामुळे मग ते काम सोडलं मी. आणि असं काही नाही ते काम सोडलं म्हणजे मी काही दुसरं काही कामं करत नाही, मी खूप कामं करतो वेगवेगळी, पण अशी कामं करतो जी मला माझा टाईम पण देतील आणि मला यूट्यूबला टाईम पण देता येईल, अशा प्रकारची मी कामं करतो. पण काही लोकं असतात अशी की म्हणजे त्यांना पटतच नाही, तुम्ही काही करा ते तुम्हाला ते फील करवणार तुमची, म्हणजे असतात अशी, ते सोडा आता, नको त्यांची नावं नको इथे. आणि तसं पण मी यांना जास्त काही एवढं घेत नाही मनावर, हसायचं सोडून द्यायचं, हो बोलायचं, जेव्हा होईल तेव्हा बघू, कधीतरी होईल, आज नाही उद्या नाही, 1 वर्ष लागेल, 2 वर्ष लागतील ना, होईल. पण मला माहिती आहे याच्यात मी करू शकतो हळूहळू. आता एवढा मी कॅमेऱ्याशी समोर बोलू शकत नाही, कारण कसं होतं भीती वाटते जरा बोलताना पण, आणि आजूबाजूला लोकं असली की मी अजून घाबरतो बोलताना, कारण कसं असतं बोलता बोलता आपण काय चुकीचं बोललो तर भीती वाटते जरा, कारण मी फ्री माणूस आहे, डायरेक्ट बोलून जातो, तर ती एक गोष्ट आहे. बट सांगतो की प्रमोद एक असेल किंवा मंथन असेल, त्या लोकांना मी कधी असं सांगत नाही की मला असं होतं, पण त्यांचं त्यावेळी अचानक मेसेज येणार मला, किंवा माझ्या फोटोखाली कधी फोटो टाकला तर कमेंट येणार की हां असं I am always there for you, की तू आहे कर मी आहे. मंथन एक असं आहे, मंथन कधी कमेंटमध्ये सांगणार नाही, तो पर्सनली मेसेज करतो मला की का सांगत नाही की मी तुझ्यासोबत आहे, किंवा तो मस्करीत बोलणार, अरे व्हिडिओ कसा चालला आहे, व्हिडिओ चालला आहे ना, चांगला चालला आहे ना, किंवा आता कुठे जातो आहे, पुढचा प्लॅन काय. तर ही गोष्ट आहे, ही लोकं आहेत माझी.
तसं म्हणायला गेलं तर माझ्या घरातल्यांनी पण खूप सपोर्ट केला आहे मला. मला नाही आवडत यार इमोशनल व्हायला. तर म्हणजे माझ्या घरातल्यांनी पण, आईबापांनी जाम सपोर्ट केला आहे, बहिणीने केला आहे, दीदीने पण केला आहे, प्रमोदची आई आहे तिने पण मला सांगितलं की तू करत राहा. आणि साईड बाय साईड मी पण बघणार आहे. असं काय नाही की यूट्यूब जोपर्यंत क्रिएट होतं आहे आपलं HP world जे आहे तोपर्यंत हळूहळू साईड बाय साईड मी करत असतो काही ना काही माझं चालू असतं. मी असा म्हणजे टाईमपास करत जास्त राहत नाही. जसं मला काम भेटलं तर मी तसं ते करतो पटकन, असं कोणतंही काम नाही. आता गणपती पण सुरू होतील, गणपतीचं काम पण करतो मी. सो आहेत, पण गणपती कामात कसं होतं की पैसे भेटतात पण ते एका वेळेला भेटतात, ठराविक वेळेला, आणि आपल्याला कसं रेग्युलर लागणार आहेत. तर बघू कसं काय ते. पण मी यूट्यूब चॅनल तर बंद नाही करू शकत काही झालं तरी, कारण ती फर्स्ट प्रायोरिटी आहे माझी. आणि ठीक आहे, म्हणजे होय यार. सो हा व्हिडिओ यासाठी होता की मध्ये जे व्हिडिओ पडत होते त्यामुळे, आणि काही लोकांचे मला आभार पण म्हणावे होते मनापासून. तीही लोकं होती ज्यांची मी नावं घेतली, कोण राहिलं असेल त्यातलं तर जरा समजून घ्या, कारण मला फक्त जेवढे दिसतात तेवढंच मी सांगू शकतो. ते बिहाइंड the scenes आहेत त्यांना मी कसं ओळखणार, बरोबर ना? ते दिसतात ते आहेत आणि जे दिसत नाही आहेत ते कधीतरी दिसतील आणि त्यावेळी आपण नक्की त्यांच्यासोबत म्हणजे त्यांना दाखवू. सगळ्यांनी समजून तर घेतायत मला आणि खूप म्हणजे सपोर्ट पण भेटतो. आणि अनेक लोकं म्हणजे आता लोकांना समजतंय, पण पहिल्या पहिल्या तर खूप त्रास व्हायचा की कोणतरी उगाच टोमणे मारायचं, पण आता कसं लोकांना समजतंय की मी काय करतोय आणि मी अजून काय काय करू शकतो. असं नाही, माझ्याकडे जी पॉवर आहे ती सोशल मीडियाची, आणि सोशल मीडिया कधी कोणाला कधी सपोर्ट करेल सांगू शकत नाही, हे लक्षात घ्या. इथे कोणी राजा नाही आणि कोणी ते छोटा नाही असं समजू नका, कारण कधी कोण मोठं होईल आणि कधी कोण खाली येईल सांगू शकत नाही. तर मला काय कोणाशी काय असं घेणं देणं नाही, पण एवढंच सांगतो की एखादा व्यक्ती जर काहीतरी करतोय तर त्याला सपोर्ट करा, आणि जमत नसेल तर तोंड बंद ठेवून आपलं त्याचा चांगला व्हायचा प्रयत्न तरी करा. म्हणजे ते जमत असेल तरी शांत तरी बसा, एवढंच एवढंच.
तर thank you तुम्हाला सगळ्यांना. व्हिडिओ आवडू दे न आवडू दे, थोडा वेळ जरा सहन करा. आता तर आपला नवीन व्हिडिओ आला आहे, म्हणजे नवीन मोबाईल आला आहे, सो अजून भारी व्हिडिओ येतील, 100% भारी येतील. आणि जरा आता फील म्हणजे असा थोडी मजा मस्ती पण करू. त्या मोबाईलात जमत नव्हतं, कारण मला समजत नसायचं की मी का केवढा फ्रेममध्ये, त्यामुळे मी पाटणं व्हिडिओ बनवायचो आणि व्हॉईस पण बॅकग्राऊंड लावायचो, बॅकग्राऊंडला लावून लावायचो. पण आता तसं करत नाही मी जास्त, हा मोबाईल आल्यापासून म्हणजे करणार नाही, कारण अजून या व्हिडिओतले व्हिडिओज पडले नाहीत. सो असं मी अजून करणार नाही. मोस्टली मी आता 1 to 1 बोलायचा प्रयत्न करेन. आणि मोस्टली काय, तुमच्याकडे जर असे व्यक्ती असतील ज्या व्यवसाय करतायत, स्टार्टअप करतायत किंवा म्हणजे आपला काय एवढा मोठा चॅनल नाही, पण मी एवढं सांगतो की आपण त्यांचे इंटरव्ह्यूज घेऊया, एक व्हिडिओज करूया, त्यांना पण थोडा मिळेल सपोर्ट आणि आपल्याला पण बरं वाटेल. मला असं आवडतं कोणाचे तरी इंटरव्ह्यू घ्यायला, सो म्हणून सांगतो, असतील तर सांगा, आपण इंटरव्ह्यूज घेऊया किंवा त्यांच्याशी बोलूया आणि हळूहळू होऊया सगळे एकदम मोठे. काय यार, एकाला थोडी या लोकांना समजत नाही की यांना वाटतं की हाच म्हणजे मोठा होईल आणि आमचे राहतील, तर असं नाही. यूट्यूब अशी गोष्ट आहे की एक पुढे गेला की सगळ्यांना घेऊ शकते पुढे, आणि तेच करायचं आहे. कारण जसे माझे मित्र आहेत ज्यांनी माझा एवढा सपोर्ट दिला आहे, राज असेल, शुभम असेल किंवा सिद्धेश असेल, विघ्नेश एक राहिला, त्याचं नाव घ्यायचं राहिलं, विघ्नेश एक असेल किंवा अजिंक्य असेल, अजिंक्य आणि शुभम आणि सिद्धेश हे असे तीन व्यक्ती आहेत. सिद्धेश कामात बिझी असल्यामुळे त्याला तेवढं जमत नाही, बट अजिंक्य आणि शुभम असे दोन व्यक्ती आहेत, त्यांनी म्हणजे मला आजपर्यंतचे जे व्हिडिओ झाले त्यात ते कधी त्यांना मी फोन केला किंवा कधी सांगितलं की ते गाडी, माझी स्वतःची गाडी नसल्यामुळे त्यांना मी फोन केला की ते येतात. मग ते कुठेही जायचं असेल, मग ते मुंबईला, मुंबई सॉरी मुंबई नाही, मग ते मालवणला जायचं असेल, कुडाळला जायचं असेल, देवडा दोडामार्गला गेलो तिथे जायचं असेल किंवा देवगड बिवगड कुठेही जायचं असेल, तर ते कधी असं विचारत नाही की हे कशाला जायला पाहिजे, माझ्याकडे गाडी नाही. कशी तरी ते ॲडजस्टमेंट करतात त्या गाडीची आणि ते येतात. त्यांची दोघांची नावं घ्यायची राहिली होती, कारण because of so म्हणजे खूप सारे व्हिडिओ असतील जे या दोघांमुळे माझे झालेले आहेत, खूप सारे व्हिडिओ असतील. आणि कोणाचं नाव राहतंय का असं वाटतं मला यार, कोण नसेल यार, कोणतरी एक आहेत तशी जण यार ज्यांचे व्हिडिओ म्हणजे ज्यांचे नाव घ्यायचं राहिलं असेल तर सॉरी फॉर that की मी तुमचं नाव घेतलं नाही असेल किंवा अजून कोणती गोष्ट असेल तर.
पण सपोर्ट कायम राहू द्या आणि सपोर्ट जर करायचा नसेल तर काहीच करू नका, पण प्लीज ठोंबणे आणि ते फालतूगिरी करायची जरा बंद करा, कारण यात पण करिअर आहे. तुम्हाला माहिती नाही, मी दाखवून देईन ते आहे ते नाही आहे ते, पण हळूहळू जरा होईल. कारण यूट्यूब अशी गोष्ट आहे जी उंच पण करेल, पण म्हणजे मोठं पण करेल आणि जेवढं लेट करेल तेवढं जास्त देईल असं मला वाटतं. कारण मी असे खूप लोकांचे बघितले, जसे श्रीमान लेजंड असेल, त्याचे खूप जुना सबस्क्रायबर आहे मी, खूप जुना म्हणजे खूप त्याने स्टार्टअप केलं तेव्हाच आहे. RJ सोम एक असेल, RJ सोमला तर मी इंस्टाग्रामपासून बघतो जेव्हा ते छोटे. या लोकांनी लेट झाले पण ते थेट झाले असं मी नक्कीच सांगेन. एकदम भारी झालेत. आम्हाला काय त्यांच्या एवढी आपली लायकी नाही, बट काहीतरी बनवू, पण हळू बनवू. तुम्ही असं समजू नका यूट्यूब स्टार्ट केलं म्हणजे पैसा येतो. त्याच्यासाठी थोडी मेहनत पण घ्यावी लागते आणि थोडा टाईम पण द्यावा लागतो, कारण वेळ दिला तरच गोष्टी होतात. तर हळूहळू करूया आपण, तुमचा सपोर्ट लागेल. आणि हे ज्यांची नाव आहेत त्यांना खूप खूप धन्यवाद. तुम्ही यापुढे मला सपोर्ट करा किंवा नका करू, पण तुमचा कायम मी एकदम असा ऋणी राहील. आणि thank you. आणि काय कधी गरज असेल तर सांगा, बघू आपल्याला जमलं काही तर आपण करूया. जे अनोळखी आहेत, ओळखीच्या लोकांना माहितीच आहे मी कसं आहे. तर thank you. चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओत. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पाठचे व्हिडिओ बघून, हा व्हिडिओ बघून करू नका. जे आधीचे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला आवडले तर करा, नाहीतर थोडा वेळ थांबा, थोड्या वेळाने अजून व्हिडिओ येतील ते पहा आणि ते आवडलं तर सबस्क्राईब करा. मी नेहमीच म्हणतो, मी कधी मागत नाही की मला द्या, भेटतं ते मला खूप काय भेटतं. चला, धन्यवाद.